प्रभू येशू ख्रिस्ता नावामध्ये सर्वांना प्रेज लॉर्ड. प्रियांनो, आजच्या ह्या सुंदरशा समयामध्ये आपण परमेश्वराच्या वचनावरती मनन करणार आहोत. योहानाचं पुस्तक 13वा अध्याय आणि 35 वचन. तुमची एकमेकांवर प्रीती असली म्हणजे त्यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. प्रियांनो, आपण या जगामध्ये राहत असताना आपण येशू ख्रिस्ताचे अनुयायी म्हणून या जगामध्ये वावरतो. तर प्रियांनो, तुमची आणि माझी एकमेकांवरती प्रीती असणे गरजेचं. आपण कामाच्या ठिकाणी असलो तर सर्वांवरती प्रेम करणं गरजेचं आहे. या जगामध्ये प्रवास करत जरी असेल तर सर्वांवरती प्रेम करणं गरजेचं आहे. कोणी आरे म्हणलं तर त्याला कार्य म्हणून आपल्याला उत्तर नाही द्यायचं प्रियांनो. तर सर्वांसोबत प्रेमानं, शांतीनं आणि दयेनं राहायचंय. कारण जसं पवित्र आत्म्याचे फळ आहेत 9, त्या वचनानुसार आपल्याला चालायचंय. प्रियांनो, प्रीती आणि शांती आपल्या जीवनाचं लक्ष आणि व्हिजन असणं गरजेचं आहे. आपल्या जीवनाचं ध्येय असणं गरजेचं आहे प्रियांनो. ही आपली लाईफस्टाईल असणं गरजेचं आहे प्रियांनो. म्हणून बायबलचं वचन जसं सांगतं, तुमची एकमेकांवरती प्रीती असली म्हणजे त्यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. तर प्रियांनो, जसा येशू ख्रिस्त प्रीतीनं आणि प्रेमानं भरलेला होता तसं तुमचं आणि माझं जीवन असणं गरजेचं प्रियांनो. तरच आपण येशू ख्रिस्ताचे शिष्य आणि येशू ख्रिस्ताचे अनुयायी म्हणून या जगामध्ये काम करू शकतो प्रियांनो. त्यामुळे लोक आपल्याला ओळखतील की हेच येशू ख्रिस्ताचे शिष्य आणि अनुयायी आहेत. तर प्रियांनो, तर आपल्याला एकमेकांवरती प्रेम करणं गरजेचं आहे, प्रेमानं आणि दयेनं राहणं गरजेचं आहे. प्रियांनो, या वचनावरती आपण मनन करूया. देव तुम्हाला आणि मला या वचनाद्वारे आशीर्वादित करूया. Praise Lord.